संदीप ये ना. ये इकडून ये संदीप.
तुमच्या खासदार कार्यालयासाठी पहिली भेट.
या साहेब.
अतिशय आनंदाचा क्षण आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांची अधिकृत घोषणा काहीच क्षणामध्ये होईल, पण जे काही ट्रेंड आलेले आहे, जे काही मतांचा कौल आलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीची निवडणूक झाली. उमेदवार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम आणि प्रचार यंत्रणा राबवली. आमचे सर्व कार्यकर्ते, इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष, आमचं नेतृत्व, या सगळ्यांनी मेहनत घेऊन ह्या विजय त्यांच्यासाठी खेचून आणला. खऱ्या अर्थानं पहिल्यांदा मी लातूरच्या जनतेचे आभार मानेन की त्यांनी ही निवडणूक हातात घेतली. उमेदवारी जाहीर झाल्यापासून मतदानाच्या दिवसापर्यंत लोकांच्यामधून एकच भावना होती की लातूरमध्ये एकच फॅक्टर काळगे डॉक्टर, आणि आज ते विजयाच्या स्वरूपामध्ये त्यांनी शिक्कामोर्तब करून आम्हाला जेवढा आशीर्वाद दिला त्याबद्दल सर्व मतदारांचे मी आभार मानतो आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा यश डॉक्टरसाठी खेचून आणला. आता जबाबदारी डॉक्टरांवर आहे की लातूरचे जे प्रश्न आहेत, ज्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रश्न जनतेचे घेऊन गेलो की लोकसभेच्या माध्यमातून त्या प्रश्नांना न्याय मिळवून देतील अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.